पण हे आयुष्य जगत असताना 10वी नंतर जे काही करिअर करायचंय ती फार मोठी समस्या का निर्माण झाली माहितीये का? जो तो आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतोय की 10वी नंतर तुम्ही आमच्याकडे कसं येताल, आम्हीच कसे बेस्ट आहोत, ओके नो प्रॉब्लेम. पण हे करिअर जे क्षेत्र आहे ना, हे सर्वात मोठं त्रासदायक का झालं माहितीये का? कारण आपण सगळं ते समर्पित करतोय ते करिअरसाठी. आणि माझा मुद्दा थोडासा वेगळा आहे, थोडासा वेगळ्या पद्धतीने का बरं आहे? कारण आम्ही ऑर्किड थोडं वेगळ्या पद्धतीने चालतो. त्याचं कारण असं आहे की आमचं असं म्हणणं आहे किंवा माझं पर्टिक्युलरली असं पर्सनली मत आहे की करिअर हा तुमच्या लाईफचा एक पार्ट आहे, that is not whole life. Career झालं किंवा नाही झालं त्याचा तुमच्या आयुष्यावरती परिणाम नाही झाला पाहिजे. पण आजचा विद्यार्थी करिअर ओरिएंटेड एवढा झालाय की एखाद्या वेळेस जर त्याचं करिअर नाही झालं तर तो काय पाऊल उचलतोय तुम्हाला माहिती आहे, काय समस्या घडतायत. याचं कारणच असं आहे की समाज, शाळा, कॉलेज, आजूबाजूचे आपले नातेवाईक हे सगळ्यांनी तुमच्यावरती एवढं हॅमरिंग केलंय की तुमचं करिअर झालंच पाहिजे, नाही झालं तर मग तुम्ही काहीच कामाचे नाही, you are nothing. आणि नेमकी हीच गोष्ट आपल्यासाठी त्रासदायक आहे. का बरं मग आपण त्या करिअरच्या ओरिएंटेड राहतो आणि त्यात जर आपल्याला यश मिळालं नाही तर आपण मागे पडतो. आता यश मिळालं नाही म्हणजे काय, ही यशाची जी व्याख्या आहे ना, ही समाजाने जी तयार केली आहे ना, ही सगळ्यात चुकीची, सर्वात महत्वाची म्हणजे आपल्याकडे यश म्हणजे काय माहितीये का, एखादं पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये जर तुम्हाला ती गोष्ट मिळाली तर तुम्हाला यश मिळालं. जसं की आपल्याकडे आता दोन क्षेत्र आहे, कोणते, एक मेडिकल आणि एक इंजिनिअरिंग. जर तुम्ही डॉक्टर झाले किंवा इंजिनियर झाले then you are the best, otherwise तुमची लाईफच काही कामाची नाही आहे. बरं, डॉक्टर आणि इंजिनियरच का बरं, दुसरं क्षेत्र का नाही? त्याचं कारण असं आहे की डॉक्टर म्हणजे प्रतिष्ठा आहे, पैसा आहे, बरोबर आहे की नाही? आज भरपूर पैसे ते कमवत आहेत म्हणून डॉक्टर. इंजिनियर का चांगले पॅकेजेस मिळतात. मी तुम्हाला काल परवा बोललो, 88 लाख, 1-1 कोटी, 2-2 कोटीपर्यंत पॅकेजेस आहेत IIT मधून, म्हणून ते क्षेत्र चांगलं आहे. पण उद्या जर समजा आमचं संभाजीनगर आहे किंवा कन्नड आहे तुमचं किंवा सिल्लोड आहे, इथल्या महानगरपालिकेने किंवा यांनी जर डिसाईड केलं की आता इथून पुढे संभाजीनगरमध्ये जे काही मेडिकलला जातील किंवा जे काही डॉक्टर होतील यांना एकही रुपया मिळणार नाही, त्यांनी मोफत सेवा द्यायची, तुम्हाला वाटतं कोणी डॉक्टर होईल म्हणून? अजिबात नाही. किंवा इथल्या महानगरपालिकेने असं डिक्लेअर केलं की आम्ही काय करणार आहे आता, की आमच्या महानगरपालिकेमध्ये स्वच्छता कामगार पाहिजे आम्हाला, त्याची जागा भरणार आहे आम्ही, ओके, सफाई कामगार म्हणून भरणार आहे, आणि त्याचं पॅकेज असेल 24 लाख रुपयाचं इयरली. किती? 24 लाख, 2 लाख रुपये प्रति महिना. सगळ्यांनी अर्ज करावे. संभाजीनगरमध्ये जेवढे काही PhD धारक आहे, नेट सेट वगैरे जेवढे काही उच्च शिक्षित आहे, सगळे फॉर्म भरतील तिथं, आणि त्याच्यातून त्यांचं सिलेक्शन होईल. सिलेक्शन झाल्यानंतर पूर्ण समाजामध्ये त्यांचं कौतुक लागला बरं का सफाई कामगार म्हणून. 24 लाखाचं पॅकेज आहे, साधी गोष्ट नाही. ज्या स्त्रिया आहे ना त्यांच्यामध्ये चर्चा चालू, आपली मुलगी त्याला द्यायची आपल्याला, 24 लाखाचं पॅकेज, साधा माणूस आहे काय, त्याची प्रतिष्ठा वाढल. म्हणजे आमच्याकडे काय केलं माहिती आहे की तुम्हाला लक्षात आलंय का, यशाचं गणित पैशाबरोबर जोडले गेलेलं आहे. जो जास्त पैसा कमवणार तो यशस्वी. तुम्ही खूप बुद्धिमान आहे, विद्वान आहे, पण तुम्ही जर पैसे कमवत नसले ना, नाही मूर्ख आहे ते, एकही रुपया नाही त्याच्याकडे. म्हणजे आमच्याकडे बुद्धिमत्ता, यश याचा संबंध कसे जोडला गेला लक्षात आले तुमच्या? पैशाशी. जर तुम्ही दहावी नापास जरी असले तरी अभिमान सांगतात, दहावी नापास आहे, काय पैसा कमवला त्यानं. म्हणजे यशाची संबंधित कल्पना कशी निर्माण झाली लक्षात आली तुमच्या? तुम्ही पैसा कमवा, डझंट मॅटर तुम्ही काय शिक्षण घेतलंय. तुम्ही सातवी नापास जरी असले तरी चालतात, इव्हन तुम्हाला वाचता लिहिता नाही आलं तरी चालेल, काय जबरदस्त यशस्वी आहे, पैसा किती. न्यूजपेपरमध्ये येणाऱ्या 99% जेवढ्या काही न्यूज येतात त्याच्यामध्ये यशस्वीतेची व्याख्या तीच आहे की तुम्ही पैसा किती कमवला. आणि नेमकं काय झालं माहिती आहे का, आमच्याकडे जे करिअर निवडण्याच्या ज्या पद्धती आहे, मी तुम्हाला ज्या बोललो त्याच्यामध्ये खरे करिअर तर चारच आहे. आणि आमचं दुर्दैव असं आहे की त्या चार करिअरमध्ये कोणालाच जाऊ देत नाही कधी. त्यातलं पहिलं करिअर स्पोर्ट्स. स्पोर्ट्समध्ये इतका पैसा आहे, प्रसिद्धी आहे, पण तुम्हाला घरचे कधीच सपोर्ट करणार नाही त्या प्रमाणात. जर तुम्ही क्रिकेटमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, तुमच्याकडे जी बॅट आहे त्याच बॅटनं मारतील घरचे तुम्हाला सकाळ संध्याकाळ, त्रस्त करून टाकतील, पण तुम्हाला खेळू देणार नाही. पुस्तक हातात घे ना, अभ्यास कर. दुसरं क्षेत्र आहे राजकारण. तुम्ही राजकारणात जाण्याचा प्रयत्न करा, इतकं मारतील तुम्हाला. एखाद्या नेत्याचा फोटो किंवा एखादं काहीतरी घरी घेऊन जा, मग बघा तुम्हाला काय होतंय ते, तुम्हाला ते करू देणार नाही. तिसरं क्षेत्र चित्रपटसृष्टीमध्ये. आज किती पैसा आहे सगळे, पण तुम्ही एखाद्या हिरोचा फोटो घरात लावा, हिरोईनचा फोटो लावा, सांगा घरच्यांना मला आपल्याला असं व्हायचंय, नाही फटके दिले तर मग काय तुम्हाला नाही जाऊ देणार तुम्हाला. आणि चौथं क्षेत्र आहे बिझनेस. बिझनेस पण तुम्ही घरच्यांना म्हणले आपलं शिक्षण बंद, आपण बिझनेस करणार आहे, तरी तुमचं ऐकणार नाही. का बरं? घरच्यांना आवडणार नाही का? उद्या जर तुम्ही एक चांगले क्रिकेटर झाले विराट कोहली सारखे, करोडो रुपये कमवायला लागले, आज 1250 कोटीची संपत्ती त्याची स्वतःची वैयक्तिक, तेवढा पैसा तुमच्याकडे आले तर आवडणार नाही का घरच्यांना? निश्चित आवडणार. तुम्ही राजकारणात गेले आणि देवेंद्र फडणवीस सारखे मोठे झाले का वाईट वाटलं का घरच्यांना? पप्पा म्हणतील का फार वाईट झालं, आमचं पोरगं मुख्यमंत्री झालं, काय करावं काय नाही, असं वाईट वाटणार आहे का? नाही, त्यांना आनंदच आहे. किंवा तुम्ही चित्रपटसृष्टीमध्ये गेले आणि एखादा शाहरुख खान सारखे ऍक्टर झाले मोठे, का वाईट वाटणार आहे का त्यांना? नाही. 6,500 कोटीची संपत्ती कमवली त्यांनी चित्रपटसृष्टीमधून. एक चांगला मोठा बिझनेसमॅन इतका पैसा आहे त्याच्याकडे आज. किंवा बिझनेसमॅन म्हणल्यावर तर विचारही गरज नाही, पैसा हा गणितच नाही तिथं. मग रतन टाटा असतील किंवा धीरूभाई अंबानी असतील, एवढे मोठे तुम्ही झाले, उद्या आवडणार नाही का? आवडेल, पण तरी घरचे तुम्हाला या चार गोष्टीमध्ये जाण्यासाठी कधीच मदत करणार नाही. का बरं? कारण घरच्यांना माहिती आहे, त्यांचा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही काय आहे त्यांना माहिती आहे, कुठपर्यंत आपली ताकद आहे हे त्यांना माहिती आहे. माझा मुद्दा कळतोय का? त्या याच्यासाठी जाऊ देत नाही तुम्हाला त्यामध्ये, त्यांना माहिती आहे याच्यामध्ये खूप त्रास आहे, ही गोष्ट सहज साध्य नाही होत. इथं फार व्यक्ती जो लागतो ना तो शारीरिक, बौद्धिक आणि मानसिकदृष्ट्या फार कणखर लागतो. जर यदा कदाचित जर उद्या याच्यामध्ये यश नाही मिळालं तर व्यक्ती फार वाईट मार्गाला लागतो याच्यामध्ये. तुम्ही बघा नाही तर उदाहरणं पहा, चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले यश मिळालं तर ओके, पण ज्यांना अपयश मिळालं ना त्यांचं लाईफ बघा तुम्ही.
व्यसनी झाले, पूर्ण संपले, जे होते ते पण नाही राहिले. किंवा बिझनेसमध्ये ज्यांनी करण्याचा प्रयत्न केला पण यश नाही मिळालं त्यांची अवस्था बघा. ज्यांनी राजकारणामध्ये घरातली जमीन वगैरे सगळं विकून त्रस्त झाले ते पण त्यात यश नाही मिळालं त्यांची अवस्था बघा. म्हणून त्या क्षेत्रामध्ये आपल्याला ते जाऊ देत नाही. मग माझा मुद्दा काय माहिती आहे का, बेस काय आहे की आधी तुम्हाला आहे ना करिअर हे वेगळ्या दृष्टिकोनातून घ्यावं लागेल. करिअर म्हणजे काय की तुमचं जे पॅशन आहे, तुमचा जो छंद आहे, डझंट मॅटर काही असू द्या, तो तुमचा करिअरमध्ये कन्वर्ट झाला पाहिजे. मला जर समजा फॉर एक्झाम्पल स्पीच द्यायला आवडतं तर माझं हेच पॅशन माझं करिअर झालं पाहिजे आणि मला यातून पैसा कमवता आला पाहिजे उद्या, हे करिअर झालं पाहिजे. कोणाला जर ड्रॉइंग करायला आवडतं तर ड्रॉइंगमधून तुम्हाला पैसा कमवता आला पाहिजे. तुम्हाला जर रांगोळी वगैरे काही करायला आवडतात त्यातून तुम्हाला पैसा कमवता आला पाहिजे. पण समाजामध्ये त्याला प्रतिष्ठा नाही म्हणून आपण त्याकडे करिअर म्हणून पाहतच नाही. ही सर्वात मोठी चूक आहे आपली. मग त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःवरती आधी विश्वास पाहिजे. तुम्हाला आधी हे लक्षात आलं पाहिजे, घरच्यांना तुम्हाला हे पटवून देता आलं पाहिजे की माझं हे करिअर बेस्ट आहे आणि याच्यामध्ये मला चांगल्या प्रकारे जगता येईल, मग हा प्रयत्न मी करणार आहे. तर हे तुमचं मन आधी पालकांजवळ होता आलं पाहिजे. मग तुम्ही का अयशस्वी त्यामध्ये माहिती आहे तुम्हाला? पालकांचा तुमच्यावरती विश्वासच नाहीये. का बरं विश्वास नाहीये? कारण तुम्ही तेवढे कन्फर्मपणे सांगू शकत नाही त्यांना. तुम्ही रिलॅक्स राहतात. घरच्यांनी जर म्हणलं तुम्हाला सायन्सला ऍडमिशन घ्यायचं आहे 11वीला, तुम्ही म्हणताल ओके. 11वी 12वी करतात, 12वीला टक्केवारी कमी येते, मग घरचे म्हणतात खरे टक्केवारी कमी आली, तुम्ही म्हणलं म्हणून केलं, मला थोडं करायचं होतं, झाल्यावर सांगतात तुम्ही. पण त्यात नुकसान तुमचं होतं हे तुमच्या लक्षात येत नाहीये. म्हणून तुम्हाला काय करायचंय, आधी स्वतःला जज करायचंय. आणि मी पूर्ण प्रयत्न केलाय परवा तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचा, मी पूर्ण प्रयत्न केला आणि एखाद्या वेळेस मी त्यामध्ये यशस्वी पण झालो असेल. एखाद्या वेळेस तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाले असतील परवा की मला काय करायचंय, सायन्स करायचंय, कॉमर्स करायचंय, आर्ट्स करायचंय, का याच्या व्यतिरिक्त अजून काय करायचंय, आणि त्याच्यावरती विचार करून पुढे जाता आलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला काय करावं लागणार माहितीये का, की चौफेर नजर करावं लागणार. मी तुम्हाला सुरुवातीला जाधव सरांचं का कौतुक केलं माहितीये का, मी याचं कारण सांगतो. मी पण फिरतो बऱ्याच ठिकाणी आणि सरांचं पण भरपूर दौरे असतात. याच्यामधून काय जाणवलं मला, सर तुम्हाला काय करतायत, पूर्ण प्रयत्न करतायत तुमची बुद्धी चौफेर करण्याची, सगळ्या बाजूला भेटी देणं, एवढा त्रास सहन करणं कोणी वेळ आहे का? रात्री त्या व्यक्तीला घरी जायला कधी 8 वाजतात, कधी 10 वाजतात, 11 वाजतात, सकाळी पुन्हा 5 वाजता उठून तुमच्या सगळ्यांना एवढ्यांना फोन काय काय असेल ते कनेक्ट करून त्या गाड्या बोलवून त्यात तुम्हाला बसून एवढा प्रवास करून इथं आणायचं, इथून परत तुम्हाला घरापर्यंत सुखरूप पोहोचायचं, काय गरज आहे, काय संबंध आहे? काही वेगळं त्यांना भेटणार आहे का? गव्हर्नमेंटकडून काही वेगळं भेटणार आहे का? शाळेकडून काही भेटणार नाही. हा प्रयत्न याच्यासाठी की तुमची बुद्धी चौफेर झाली पाहिजे. चौफेर का झाली पाहिजे? ज्यावेळेस बुद्धी चौफेर होती ना तर व्यक्तीला प्रत्येक गोष्टीमधून काय मिळवायचं हे कळतं, आणि हे ज्याला कळलं ना तो जिंकला. घटना सारखी जरी घडली तर प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीने विचार करतो आणि ती विचार करण्याची पद्धतच आपल्याला वाढवायची आहे, ती चौफेर करायची आहे तुम्हाला.
एकदा एक राजा याच्यात गेला जंगलामध्ये, त्याला शिकार करायची होती. पण शिकार करण्याच्या याच्यामध्ये तो खूप आदिवासींच्या एरियामध्ये चालला गेला असा जंगलामध्ये. सगळ्या आदिवासी एरियांनी लोकांनी त्यांना असं घेरलं, म्हणजे राजा मरणार अक्षरशः अशी परिस्थिती. आणि नेमकं त्या ठिकाणी 5 तरुण आले आणि त्यांनी ते युद्ध करून राजाला त्यातून सुखरूपपणे त्यांच्या राज्यात परत पोहोचवलं. राजाला फार आनंद झाला की या लोकांमुळे वाचलो म्हणे मी, तरुणांमुळे, नाही तर मी मृत्यूला हे झालो असतो म्हणे आज. पण त्यांचा सत्कार करायला पाहिजे म्हणे आपण. दरबार भरवला, त्या 5 तरुणांना बोलवलं, सगळ्यांनी कौतुक केलं त्याचं. आणि मग राजांनी सांगितलं की आज तुम्ही माझा जीव वाचवला म्हणे, तर प्रत्येकाला काय मागायचं ते मागा म्हणे. राजा आहे म्हणे मी, देणार म्हणजे देणार, शब्द मागे घेणार नाही. पहिला तरुणाला उभा राहिला, त्याचा सत्कार झाला. माग म्हणे तुला काय पाहिजे? तो म्हणे महाराज मला तुमच्या राज्यामध्ये एक चांगली पदवी द्या म्हणे, मोठी जी असेल ती, सरदार करा म्हणे मला. राजा म्हणे याला सरदार करून टाका लगेच. राजा येतो त्याला काय ते म्हणलं म्हणजे लगेच इम्प्लिमेंट होतं त्याचं. दुसऱ्या तरुणाला बोलवलं, तुला काय पाहिजे सांग म्हणे. म्हणे मला भरपूर पैसा पाहिजे म्हणे, इतका पैसा द्या की माझ्यासारखा पैसा कोणाकडे नसला पाहिजे म्हणे, देऊन टाका म्हणे याला, पाहिजे तेवढा पैसा देऊन टाका. तिसऱ्याला बोलवलं, म्हणे तुला काय पाहिजे? म्हणे माझं घर फार जरा हे म्हणे असंच म्हणजे थोडंसं वाईटरित्या हे म्हणे, त्याला एक चांगल्या प्रकारे महल झाला पाहिजे म्हणे, राजमहल अशा प्रकारे बनवून द्या, एक राजमहल तयार करून द्या म्हणे याला. केला. चौथ्याला बोलवलं, तुला काय पाहिजे? म्हणे माझ्या गावाकडे जेव्हा मी जातो ना म्हणे तर रस्ता खराब आहे म्हणे जाण्या येण्याचा, तो चांगला रस्ता तयार करून द्या म्हणे. लगेच कामाला लागा म्हणे, रस्ता तयार करून द्यायचा गावाला जाण्याचा. आता राहिला फक्त एक तरुण, त्याला बोलवलं, तुला काय पाहिजे सांग म्हणे. तो म्हणे महाराज मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे म्हणे. आता राजांनी शब्द दिला आहे, नाही म्हणता येईल का? नाही. मग ठीक आहे बाबा, याचा आता मुलीशी लग्न करून टाका म्हणे माझ्या. आता राजाच्या मुलीशी लग्न करायचं म्हणजे साधारण मुलाला लग्न करून देईल का राजा? म्हणजे त्याला एक चांगली पदवी द्यावं लागेल काहीतरी. आता पदवी दिल्यानंतर आता राजाला मुलगी त्याच्या घरात द्यायची म्हणल्यावर तिचा पैसा वगैरे चांगला पाहिजे, आपली मुलगी द्यायची राजाची, मग याला पैसा द्या. मग राजाची मुलगी अशा कोणत्याही घरात राहील का? मग घर कसं पाहिजे? राजमहल पाहिजे, मग याला राजमहल बांधून द्या. आता राजाला काही वेळेस भेटायला जावं लागेल त्याला, मग रस्ता चांगला पाहिजे की नाही, म्हणजे रस्ता चांगला करून द्या. म्हणजे एका याच्यात त्यांनी सगळं मागितलं की नाही. हे कशामुळे होतंय? चौफेर वृत्ती लागते याला. हा अभ्यास आहे. नुसतं शाळेमध्ये बसून 4 पुस्तकं टेक्स्टबुक तेवढे वाचले त्यांनी तुमचा चौफेर अभ्यास होणार नाही. भ्रमण करावं लागतंय, फिरावं लागतं, वेगवेगळ्या लोकांना भेटावं लागतं, त्यांचे विचार ऐकावे लागतात, आपले विचार सांगावे लागतात, संवाद घडावा लागतो आणि त्याच्यामधून हा विकास होतो. हा विकास करणं हा आमचा तुमचा उद्देश आहे. मग म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं, आमचं इन्स्टिट्यूट म्हणजे एक सायन्स, कॉमर्स किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी नाहीये, आम्हाला तुमचा पूर्णत्वाने विकास करायचा आहे. मग उद्या एकदा जर तुम्हाला आमचा कॅम्पस चांगला वाटला, उद्या तुम्हाला आमच्याकडे ॲडमिशन घ्यावंसं वाटलं, तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नुसतं इथं नीट किंवा जेईचं कोचिंगच चालणार नाही किंवा नुसतं कॉलेज चालणार नाही, तर तुमचा शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक तिन्ही बाजूने विकास होऊन एक चांगलं व्यक्तिमत्व कसं घडेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.